आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आजचं विधिमंडळाचं कामकाज सुरू होण्यापूर्वी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर विरोधी पक्षाच्या सदस्यांनी निदर्शनं केली. मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासह धनंजय मुंडे यांची छायाचित्र झळकावून विरोधकांनी त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. तसंच कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्था मोडकळीस आल्याचा आरोप करत सरकारचा विरोधकांनी निषेध केला. आजपासून 8 मार्चपर्यंत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी मुंबई आणि अहमदाबादच्या दौऱ्यावर असणार आहे. या दरम्यान ते पक्षाच्या कार्यकर्त्यांसोबत बैठका घेणार असून आगामी स्थानिक निवडणुकांबाबत चर्चा करणार आहे. राज्यात महायुतीचं सरकार पुन्हा आल्यावर लाडक्या बहिणींना दिले जाणारे 1500 रुपये वाढवून 2100 रुपये देणार असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिलं होतं. मात्र आता यंदाच्या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेद्वारे 2100 रुपये देणार असल्याची घोषणा आम्ही केली नाही, असं वक्तव्य महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी केलंय. येत्या अर्थसंकल्पात किंवा अधिवेशनाच्या काळात 2100 रुपये देऊ असं कोणतंही वक्तव्य आम्ही केलं नव्हतं. सरकार एखादी योजना जाहीर करते तेव्हा जाहीरनामा हा 5 वर्षांचा असतो. या अर्थसंकल्पात 2100 रुपये देण्याची घोषणा आम्ही कुठेही केली नाही. त्यामुळे या अर्थसंकल्पात एक विभाग म्हणून आम्ही आमचा प्रस्ताव शासनाजवळ ठेवला आहे, अशी माहिती त्यांनी दिल्याचं हिंदुस्थान समाचार वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलंय. काही दिवसांपूर्वीच महायुती सरकारनं मंत्री हसन मुश्रीफ यांना वाशिम जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी दिली होती. दरम्यान आता पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी वाशिमच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी सोडली आहे. मंत्री हसन मुश्रीफ हे कोल्हापूरचे आहे. त्यांना त्यांच्या मतदारसंघात वेळ देता येत नाही म्हणून त्यांनी ही जबाबदारी सोडल्याचं सांगण्यात येत आहे. राज्याच्या ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला वैयक्तिक नळ जोडणीद्वारे गुणवत्तापूर्ण केंद्र पुरस्कृत जलजीवन मिशन राबवण्यात येत आहे. या अंतर्गत ठरवण्यात आलेल्या हर घर नल से जल उद्दिष्टानुसार वर्ष 2024-25 अंतर्गत नागपूर विभागात 16,48,104 कुटुंबांना नळ जोडणी देण्यात आली आहे. तर 58,246 घरांना नळ जोडणी देण्याचं काम प्रगतीपथावर आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमाअंतर्गत आणि जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला महिलांच्या सुरक्षेविषयी जनजागृती करण्यासाठी उद्या 7 मार्चला अकोला इथं वॉकेथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. या वॉकेथॉनची सुरुवात दुपारी 4 वाजता जिल्हा परिषद अकोला इथून होईल आणि हुतात्मा स्मारक, नेहरू पार्क चौक, अकोला इथं समारोप होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील प्रादेशिक बातमीपत्र आपण संध्याकाळी 6 वाजता ऐकू शकाल. नमस्कार.